आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे भरलेली मिरची. ही मोठी मिरची आहे, भरलेली आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 5 मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुतलेल्या आहेत आणि कोरड्या केलेल्या आहेत. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, 1 चमचा किंग मसाला आहे, अर्धी चमचा हल्दी पावडर आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आणि इथे कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घ्या, कारण कोथिंबीरने टेस्ट खूप छान येतो. इथे मिरचीला कट कसा करायचा, अशी मिरची आपल्याला फ्राय करायची असली तर तसा इथे कशी बसते त्याच्यावर कट करायचा, खाली नाही करायचा, तर मिरची अशी हलणार. इथे वरच्या साईडला कट करून घ्यायचा, कट पूर्णपणे असा कट मारायचा आणि त्याच्यामध्ये बी असेल तर काढून घ्यायचा. ह्याच्यामध्ये कमीच बी आहे, त्याच्यामध्ये सुरी टाकायची आणि बघा असा बी निघतो, पूर्णपणे असा बी काढून घ्यायचा. इथे पूर्ण असा बी निघालेला आहे. असा पूर्ण संपूर्ण मिरच्यांचा कट करायचा आणि बी काढून घ्यायचा. पूर्णपणे इथे मिरचीला बघा कट करून घेतलेला आहे आणि आतला बी काढून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्या आतमधलं सारण इथे घ्यायचं. इथे शेंगदाणा आहेत, हे भाजलेले शेंगदाणे आहेत, त्याचे सालं काढलेले आहेत आणि मिक्सरवर आहे ना हे वाटून घेतलेले आहेत. काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, किचन किंग मसाला 1 चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा, आणि इथं चवीनुसार मीठ. मीठ इथे कमीच टाकलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि हा एक जीव करून घ्यायचा. इथे आपण मिरचीमध्ये सारण भरायच्या पहिले काय करायचं, मीठ घ्यायचा आणि मीठ आहे ना आतून लावायचा, म्हणजे एक तर पच्चा पण नाही लागणार आणि मिठामुळे आहे ना पाणी सुटेल मिरचीला आणि तो मसाला आहे त्याला कोट होईल पूर्णपणे आणि मिरची लवकर शिजेल, टेस्ट पण एक नंबर येतो. असा पूर्ण मिरचीला मीठ लावून घ्यायचा. म्हणून शेंगदाण्याच्या कूटमध्ये मी कमी मीठ घेतलंय. इथे आहे ना ह्या पूर्णपणे शेंगदाण्याचा कूट आणि हे मसाला एक जीव करायचा. असं छान असं दाबून दाबून भरायचं.
इथे बघा, असं परफेक्टली भरायचं आहे, यातून निघत नाही काही नाही. असं पूर्णपणे पूर्ण मिरच्यामध्ये भरून घ्यायचं. इथे पूर्णपणे आहे ना मिरचीमध्ये सारण भरलेलं आहे आणि असं दाबून दाबून भरायचं. इथे पूर्ण झालेलं आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवायचा. इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं. नुसताच तेल टाकायचं नाही, 1 चमचा ह्या पॅनला आहे ना असं फिरवून घ्यायचं आणि पूर्णपणे असं तेल लागलं पाहिजे. इथे तेल लावल्यानंतर आहे ना ह्या मिरच्या सोडून घ्यायच्या, अशा सोरायच्या, त्यातला मसाला तेलात नाही गेला पाहिजे. आणि या लवकर शिजतात मिरच्या, एक 5 ते 10 मिनिटात होतात. इथे पूर्णपणे अशा ठेवायच्या मिरच्या, काय त्यांना हलवायचं नाही. आणि वर आहे ना असं ढाकण ठेवायचं आणि गॅस स्लो करायचा. इथे 10 मिनटं झालेली आहेत बघा आणि छान अशी मिरची शिजलेली आहे पूर्णपणे बघा, अशी शिजलेली आहे. तर इथे आहे ना उरलेला मसाला आहे तो टाकायचा आहे तेलामध्ये. इथे बघा छान अशी मिरची झालेली आहे. मिरचीचा व्हिडिओ ही आहे ना टिफिनसाठी तुम्ही डब्याला ऑफिसमध्ये घेऊन जा, एक नंबर दिवसभर टिकते आणि टेस्ट एक नंबर येतो. तर पूर्णपणे इथं व्हिडिओ झालेला आहे. आता आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे बघा पूर्णपणे अशी छान मिरची झालेली आहे, एकदम क्रिस्पी आणि टिफिनला पूर्ण दिवस टिकणार. आणि तुम्ही लाईक नाही केलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. इथे बघा मिरचीचा व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे आणि टिफिनला छान अशी मिरची, भरलेली मिरची ऑफिससाठी डब्बा घेऊन गेला तुम्ही तरी पूर्ण दिवस टिकणारी आणि एकदम क्रिस्पी. तर इथे पूर्णपणे मिरचीचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.